विश्व की जय देवी ते राय परिसावे संजय म्हणे. आता ज्ञानेश्वर महाराज आपली प्रतिज्ञा सांगतात, हे सगळं जग अवघाची संसार
सुखाचं
आनंदमय करेल. विश्व की जय असे, पण ते आपल्याकडे घेत नाही, त्याचा कर्तृत्व कोणाकडे घेत नाही,
स्वतःकडे घेत
पण देवी म्हणजे देवाकडे. अंधराय परिसावे संजय म्हणे. तर संजय सांगतो धृतराष्ट्राला, म्हणलं तू काय कर, ऐक आहे का डोळ्याने आंधळ आहे का, कानानं बाहेर आहे का तू? चांगला जेवतो, खातो, पितो, फिरतो. म्हणून ते त्याला सांगतात बघा, महाभारती श्री व्यासे प्रांतपती. तेव्हा ही भगवद्गीता कुठून उत्पन्न झालेली आहे? महाभारतामधून. कोणी महाभारत सांगितलं आहे? व्यास या प्रांतमध्ये म्हणजे बुद्धिमान, ज्याच्या बुद्धीची तुलना करता येत.
नाही.
कोणत्या पर्वात सांगितले? भीष्म पर्वात. ही कथा काय केलेली आहे?
सांगितले
तो श्रीकृष्ण अर्जुन संवाद, नागरी बोली विषद आणि सांगून देव प्रबोध ओवेचा.
होवी
तो श्रीकृष्ण अर्जुन संवाद, दोघाचा संवाद आहे. त्याच्यामध्ये 2-3 पार्ट पडतात, संजय आणि धृतराष्ट्र, भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन, असे त्याच्यामध्ये काय पडतात, प्रकार पडतात. बघा, आम्ही तुम्हाला कोणत्या भाषेत सांगू? नागरी म्हणजे मराठी भाषेमध्ये.
मराठी
नाव प्रबंध ओवेचा, हे मी काय करणार आहोत तुम्हाला सांगणार आहोत.
सांगणार.
म्हणजे कधी सांगणार आहोत? उद्या सांगणार आहे. साखरे महाराजांच्याकडे जायचं आहे, म्हणजे दावा आहे त्यांचा, मग तुमचा पंचदशी.
नमश्री शंकरानंद 51 51.
अर्थो एवं आत्मगीतायामपि सुस्पष्टम उदीरितम विचाराक्षम आत्मानम उपासयेत संततम. हे जे उपासना आहेत, निर्गुण उपासना आहे, हे जरी आता फलद्रूप झाली नाही, इह म्हणजे या देहामध्ये मराच्या वेळेला काय होते फलद्रूप, जरी मराच्या वेळेला फलद्रूप झालं तर ब्रह्मलोकामध्ये आहे. कुठे होते?
ब्रह्मलोकम
पण फलद्रूप झाल्याशिवाय राहत नाही.
राहत नाही.
ब्रह्मचा आहे ना त्याच्यामध्ये.
विचाराक्षम आत्मानं सततम आणि उपासयेत. तेव्हा जो ज्ञानाचा अधिकारी नाही, कोणाचा नाही अधिकाऱ्यामध्ये काही प्रकार पाडायचे, उत्तम पुढे मध्यम पुढे कनिष्ठ.
ज्ञानाचं नाही. मध्यम कनिष्ठ.
उत्तम असेल तर ज्ञान, मध्यम असेल तर उपासना, कनिष्ठ असेल तर कर्मता. ज्याचा जसा अधिकार असेल त्या त्याप्रमाणे काय करायचं, काय करायचं.
तसं उपदेश.
त्याला विचारसागराला एखाद्या कोणाला सांगितलं नाही का, इस्त्री स्टँडवरच्या क्लीनरला सांगितलं, पण विचार पाठाला सांगा, तो विचारसागर म्हणजे काय, कोणालाही काही सांगून जमत असते का? ते काही काही माणसं इथं येतात ना, त्यांना वाटते भागवत चालू असते, रामायण चालू असते, इथं बस राम नाही, सीता नाही, कृष्ण आणि तो प्रागभाव प्रध्वंसा भाव म्हणलं चला बोला वेळ लागलेला आहे. ते त्याचे काय नाही अधिकारी नाही, म्हणून त्याला अधिकार आहे. म्हणून विचाराक्षम म्हणजे नाही का, ज्ञान ज्याच्या ठिकाणी फलद्रूप होऊ शकत नाही, मग त्याने काय करता, ऐकल्याबरोबर पाहू पाठवत नसेल तर गोपाय, त्याप्रमाणे त्यांनी काय करायची, उपासना करायची. साक्षात कर्तुम अशक्ता अपि चिंतयित नाम साक्षात कर्तुम कालेन अनुभारूढ भवेयं फलितं ध्रुवं. साक्षात कर्तुम अशक्ता अपि, ज्ञानाचा काय नाही,
अधिकार.
साक्षात म्हणजे ताबडतोब आहे काय. आपले बुद्धिमान लोक असतात कोणी, पुन्हा पुन्हा सांगावं लागत असते काय, ते टिळकासारखे होते काय, एक देव ऐकलं की संपलं नाही, पुन्हा सांगण्याची काय नाही. ते लहानपणाचं एकदा सांगितलं ना, पुन्हा सांगायला लागलं गुरुजी पुढचं सांगावं, हे मागचं आम्हाला समजेल, आमचा वेळ कशाला गेला. बुद्धिमान अधिकारी तीन प्रकार काय करावं लागतात, ते पाडावंच लागत असतात. म्हणून इथे आलेले आहे. मग चिंतायत माम अशंकिता, निशंकपणे त्यांनी भगवानचं काय करायचं, चिंतन करायचं. कालेन अनुभवारूढ, कालेन त्याला कालाची आवश्यकता आहे. तो काल तितका गेला म्हणजे त्याला अनुभव आल्याशिवाय राहणार आहे. त्याला काल जावं लागतं थोडासा. ऐका ऐका, एकाएकी पाठवत असते का थोडे काल लागत असतं. कालेन फुकट जात नाही. भवेयम फलितम ध्रुवम, भवेयम फलितम ध्रुव म्हणजे निश्चित त्याला ज्ञान झाल्याशिवाय मग एक उपासना आहे, त्याच्यामध्ये दोन प्रकार, सगुण आणि निर्गुण. निर्गुणाची उपासना आहे, सगुणाची काय उपासना आहे. आता कुंभारा लोक जात असतात, आम्ही ऐकतो, त्यांच्याकडे दोन्ही स्नान करून ठेवले. महंत लोक आहे, ज्याच्या शक्ती आहे ते आणि गंगेमध्ये जाऊन काय येतात, स्नान करून येतात. आणि जे गंगेत स्नान केल्यानंतर परत येणार नाही त्यांच्याकरता गरम पाणी तापवून ते गंगेत गेलं की संपलं. त्यांच्याकरता कोणतं पाणी
गरम पाणी.
आले ना कुंभाला पुष्कळ झालं की जो ज्याचा अधिकारी असेल त्याप्रमाणे आणखी पुन्हा याचं वर्णन केलं आहे. उद्या गुरुवार आहे ना, बरं समाप्तीला बरं आहे.
श्री गुरु चरण.